काय सांगाल, काल तुम्ही मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. नेमकं तुम्ही आता निर्णय काय घेतलेला आहे, कारण तुमची भूमिका ही स्पष्ट नाही आहे अद्याप.
नाही, भूमिका स्पष्ट म्हणण्यापेक्षा मी काल पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना भेटलो आणि माझं मत आणि माझ्या बाबतीतलं मी त्यांच्याशी चर्चा केली. मावळ मतदारसंघामध्ये मी खासदारकीसाठी इच्छुक आहे आणि ही भूमिका मी माननीय पक्षप्रमुखांच्याकडे मांडली आणि मग त्याच्यावरती चर्चा होऊन येत्या 2-3 दिवसामध्ये जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय आपल्यासमोर मी देईन.
मात्र मातोश्रीची दारं ठोठावण्याचं नेमकं कारण काय, कारण तुम्ही नाराज आहात का कशाबद्दल आणि याबद्दल तुमची अजित पवारांशी चर्चा झालेली आहे का?
नाही, मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून गेल्या अनेक वर्षे काम करतोय. मी आदरणीय दादा किंवा आदरणीय पवारसाहेब ह्या दोघांवरती कधीच नाराज नाही झालो आणि होणार पण नाही. आणि स्थानिक नेतृत्वामध्ये देखील कुणावरती माझी नाराजी नाही आहे. आणि माझी इच्छा आहे, कारण की पिंपरी मतदारसंघ हा मागासवर्गीय मतदारसंघ असल्यामुळे तर त्या ठिकाणी अजून 5 वर्ष त्या ठिकाणी तो रिझर्वेशन राहणार आहे. आणि ह्या बाकीच्या गोष्टी पाहता तर मी 2014पासून लोकसभेची तयारी करतोय आणि त्या दृष्टिकोनातून माझी इच्छा आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांची, आमच्या मित्रपरिवाराची पण इच्छा आहे की बाबा आपण खासदारकीसाठी लढावं. तर त्या दृष्टिकोनातून मग हा निर्णय घेऊन आम्ही जर आपण इथं म्हणजे ह्यामध्ये बघितलं तर शिंदे साहेबांच्या गटाला इथली खासदारकी जाईल आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला तिथं चान्स नसल्यामुळे मग उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा प्रयत्न.
उद्धव ठाकरे यांनी काही शब्द दिलाय का याबाबत?
त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला जर हे करायचं असेल तर तुम्ही पक्ष प्रवेश करा आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती निर्णय देऊ तुम्हाला.
कधी होणार पक्षप्रवेश?
एक 2-3 दिवसामध्ये माझ्या बाकीचे आमचे कार्यकर्ते, आमचे मित्रपरिवार यांच्याशी चर्चा करून मग आम्ही निर्णय घेणार आहोत.